माझी परीक्षा चालू होती एल एल बीची, मला अजूनही आठवत आहे.
हं.
आणि शेवटचा पेपर वगैरे झाला एल एल बीचा आणि मी घरी सांगितलं, म्हणजे पाच जूनला आमचं लग्न होतं आणि मी एक जूनला घरी सांगितलं की मी लग्न करते.
ओह! लगेच चार दिवसात ठरलं पण?
नाही नाही, घरी ॲक्च्युली माहिती नव्हतं, आमचं ठरलं होतं, कारण की मला घरी जरा तयारी नव्हती.
हां, हां. म्हणजे तुम्ही दोघांनी डेट फिक्स केलेली आधी की पाच
हो हो
हो हो
जूनला लग्न
हो.
हो हो हो.
करायचंय.
आणि सुधाकर चव्हाण म्हणून ठाण्यातले एक
हं.
सुधाबाई आमचे.
हं.
प्रस्थ आहे, आता ते नाही आहेत, ते मला वडिलांसारखे होते, ह्याचे मित्र, पण ते नंतर मला भेटल्यानंतर अगदी म्हणजे मला त्यांनी मुलगीच मानलं होतं. आणि ह्या सगळ्यामध्ये त्यांचा खूप सपोर्ट होता आमच्या लग्नामध्ये. इनफॅक्ट त्यांनीच आमचं लग्न लावून दिलं आणि आम्हाला सपोर्ट मानसिक, आर्थिक सगळा त्यांचा होता आमच्या लग्नात.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे आमचं लग्न फक्त झालंय ते सुधाकर चव्हाण एका माणसाने.
ओके.
आणि वहिनी. हां.
वहिनी.
आणि एक तारखेला मी जेव्हा सांगितलं तेव्हा माझी आई म्हणजे रडारड घरात. तिला मग मी इतकी रडायला लागली की मी तिला डॉक्टरकडे घेऊन गेले, आमचे जे ओळखीचे डॉक्टर होते त्यांच्याकडे घेऊन गेले आणि मग त्यांना सांगितलं, सर ही खूप रडतीये, जरा समजावं, कारण मला टेन्शन यायला लागलं.
<chuckles> हं.
तर ते म्हणाले की तुम्हाला आता ॲडमिट करावं लागेल, इतकं तुमचं बीपी वगैरे लो झालंय, तर काय प्रॉब्लेम काय? तर तिचं म्हणजे मे बी मिक्स इमोशन्स होते की मुलगी आता जाईल, मग मी एकटी पडेल.
हं. हो.
कारण मी लग्न केलं I was twenty eight years old, तोपर्यंत म्हणजे आई आणि मी, आईचा पदर कधी सोडला तर मे बी तिला तेही होतं की मी एकटी पडेल की काय, मग ही गेल्यावर मी काय करणार, असं I don't know, तिचे मिक्स इमोशन्स होते.
okay. हं, हं. हो.
पण माझं लग्नही करायला हवं असं सगळं होतं.
हं, हं. हं. पण अ, आई रेडी नव्हती म्हणजे अशी मनातून अशी रेडी नव्हती.
रेडी नव्हती ती, रेडी नव्हती, नाही नाही रेडी नव्हती.
लग्न करायचं हे माहिती होतं. पण तो क्षण येऊन जवळ थांबतो तेव्हा
कारण ऑफकोर्स तेव्हा त्याचं घर तिने बघितलं होतं, जरी मला मॅटर करत नसलं तरी तिला ते मॅटर केलं असेल कदाचित.
हं. हं, हं.
चाळीतलं छोटंसं घर होतं, आमच्यात आठ वर्षाचा डिफरन्स होता.
हं, हं.
हम्म.
म्हणजे तुम्ही अ, बघितलं होतं आईने म्हणजे तुम्ही आजूबाजूला राहत होतात
आईला मी ने नाही नाही
हां.
की
नाही नाही नाही.
नाही आईला मी नेलं होतं, आईला मी नेलं होतं घरी
अ, अच्छा नेलं होतं तुम्ही बघायला.
हां.
ओके.
ह्यांच्या आई, ह्याच्या आई वडिलांना भेटवायला, घर दाखवायला.
ओके. हां, हां.
तर ते समहाव असतं ना, आपली मुलगी म्हणजे कुठे जाणार आहे, ते नंतर होतं कालांतराने, त्या गोष्टी वेगळ्या.
हो. हं. हं.
आता माझं आमचं जेव्हा मी आईला म्हटलं तुझं लग्न झालं तेव्हा पत्र्याचं घर होतं बाबांचं माझ्या, नंतर झालं ना फ्लॅटमध्ये आलीस ना.
हं. हो. हो.
तर माझा आणि माझा विश्वास आहे असा की तुमच्या नशिबात असेल ना तर ते होतं, आणि नशिबात नसेल तर ते जातं.
हो. हं.
तुम्ही बंगल्यात जा, तो नसेल तर तो जाणार, असेल तर तो येणार.
हं. येस.
हे माझा फारच स्ट्रॉंग बिलीफ.
ॲक्च्युली हेच वाक्य ते बोलली होती, हे बघ, अं, तुझ्या नशिबात असेल ना तर आपण चाळीतून बंगल्यात जाऊ, नसेल तर बंगल्यात सुद्धा आपण चाळीत येऊ.
हं. अच्छा.
सो ती गोष्ट मला आवडली तीच.
माझा कर्मांवर खूप विश्वास आहे,
हां,
हं, हं.
पुनर्जन्मावर खूप विश्वास आहे, गेल्या जन्माच्या कर्मांवर खूप विश्वास आहे. तुम्ही जे कर्म करता ह्या जन्मात किंवा गेल्या जन्मात, ते तुम्हाला त्याचे भोग आणि त्याचे चांगले फळ हे
हं.
प्लस मायनस.
हं.
मिळत असतात, असा माझा खूप विश्वास आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे जे आपल्या नशिबात आहे, त्याने लिहिलेलं आहे, त्याच्यावर आपण चालतोय आणि ते होणार.
हं. हं.
मग आईला खूप समजावलं, मग त्या डॉक्टरने पण आईला खूप समजावलं की तिचं लग्न होऊ द्या वगैरे. मग ती थोडीशी स्थिर स्थावर झाली.
हं, हं.